मित्रांनो, ही गोष्ट आहे दोन बोक्यांची.
एकदा एक बोका गावातून ऐटीत चालला होता. एका घराजवळून चालता चालता त्याला खूप छान वास आला आणि त्या वासाच्या दिशेनं आपला बोका मस्त तरंगत चालला होता. आणि घराच्या खिडकीतून बघतो तर काय, त्याला मोठा लोण्याचा गोळा दिसला. एका घरात नुकतंच काढून ठेवलेलं ताजं ताजं लोणी होतं. ते बघितल्या बघितल्या त्या बोक्याच्या तोंडाला इतकं पाणी सुटलं. त्याला असं झालं की कधी आता मी तो लोण्याचा गोळा मिळवीन. भरपूर प्रयत्न केले, खूप उड्या मारून बघितल्या, पण त्याला काही आतमध्ये उडी मारता येईना, कारण त्याची उंचीच पुरेना. शेवटी बिचारा हताश होऊन बसला होता, रडवेला झाला होता बिचारा. तेवढ्यात दुसरा एक बोका तिकडनं जवळूनच चालला होता. त्याला सुद्धा लोण्याचा मस्त वास आला आणि त्यानं त्या रडत असलेल्या बोक्याला विचारलं, काय रे, कसला वास आहे हा आणि तू का रडत बसलायस, काय झालं तुला? मग त्यानं सांगितलं, हो हो, मी बघितलं आतमध्ये लोण्याचा गोळा आहे. मी खूप प्रयत्न करून बघितले, पण माझी उंची पुरत नसल्यामुळं मला काही तो लोण्याचा गोळा घेता आला नाही. दुसरा बोका म्हणाला, थांब, मला एक युक्ती सुचली आहे, तू काही काळजी करू नकोस. मी काय करतो, मी आडवा झोपतो, तू माझ्या पाठीवर चढ आणि उडी मारून आत जा आणि लोण्याचा गोळा घेऊन बाहेर ये. असं म्हणता क्षणी दुसरा बोका इतका खुश झाला आणि दोघांनी मिळून प्रयत्न करायचं ठरवलं. आणि ठरल्याप्रमाणे दोघांनी प्रयत्न सुरू केले. पहिला बोका दुसऱ्याच्या पाठीवरती चढून टुमकन उडी मारून आत गेला सुद्धा आणि त्याला लोण्याचा गोळा दिसला. ऐ गं, इतका आनंद झाला. आता त्याला एक क्षण असं वाटलं लगेच हा लोण्याचा गोळा खाऊनच टाकावा, पण कोणाच्या तरी लक्षात येईल या भीतीनं लोण्याचा गोळा घेऊन तो बाहेर आला. लोणी घेऊन आल्यानंतर पहिला बोका दुसऱ्या बोक्याला म्हणाला, धन्यवाद मित्रा, मला लोणी मिळवायला मदत केल्याबद्दल. आता मी हा खातो. दुसरा बोका म्हणला, काय मी खातो म्हणजे? मी मदत केली आहे तुला चढायला, म्हणजे मला सुद्धा हवा आहे तो. असं नाही, दोघांनी मिळून हा खायचा. नाही नाही, मी बघितला होता पहिला गोळा, मी खाणार. पहिला बोका म्हणाला, नाही नाही, मी खाणार. भांडता भांडता पहिला बोका हातात लोण्याचा गोळा घेऊन धावत सुटला. त्याच्या मागे मागे दुसरा बोका सुद्धा धावत सुटला. दोघं जण दमून गावाबाहेरच्या एका झाडाखाली येऊन थांबले.
आणि पुन्हा भांडणाला सुरुवात केली. हे बघ, तो लोण्याचा गोळा मी आधी बघितला होता, मी खाणार. दुसरा म्हणला, हे बघ, तो लोण्याचा गोळा मिळवण्यासाठी मी तुला मदत केली म्हणून तुला मिळवता आला, ते काही नाही, तो मी खाणार. दोघं जण जोर जोरात भांडत होते आणि त्याच झाडावर बसलेलं एक माकड त्या दोघांची भांडणं बघत होतं. दोघांची भांडणं बघून त्याला हसू आवरेना. तेवढ्यात त्याला एक युक्ती सुचली आणि बघा त्यानं काय केलं. तो सरसर सरसर झाडावरून खाली उतरला आणि पळत जाऊन एक तराजू घेऊन आला आणि दोन्ही बोक्यांना म्हणाला, अरे बोक्यानो, तुम्ही एकमेकांचे मित्र आहात ना, मग भांडता काय? मी एक तुम्हाला युक्ती सुचवतो. बघा आता मी काय करतो, हा लोण्याचा जो गोळा आहे याचे समान वाटे करतो आणि तुम्हाला देतो. दोघांना वाटलं की खरंच हा समान वाटे करून देईल. ठीक आहे असं म्हणून दोन्ही बोके तयार झाले. माकडानंही लोण्याचे समान वाटे करायला सुरुवात केली. दोन्ही तराजूच्या पारड्यांमध्ये लोण्याचा गोळा टाकला आणि म्हणाला, अरे देवा, ह्या बाजूचा लोण्याचा गोळा जास्त झालेला दिसतोय, डावीकडच्या पारड्यापेक्षा उजवीकडचा मोठा आहे, तर त्यामुळं उजवीकडच्या पारड्यातलं लोणी आता मला खायला हवं. अरे देवा, हे काय, आता डावीकडचं लोणी जास्त आणि उजवीकडचं कमी झालं, आता मला डावीकडचं खायला पाहिजे. थांबा हां, आता अजून थोडं थोडं लोणी दोन्ही पारड्यामध्ये घालतो, म्हणजे समान वाटे होतील. अरे देवा, हे काय, पुन्हा उजवीकडचं लोणी जास्त झालेलं दिसतंय, हे काय बरोबर नाही, मला समान वाटे करायलाच पाहिजेत. थांबा, मी काहीतरी करतो. असं म्हणून माकडानं पुन्हा उजवीकडच्या लोण्याचा गोळा घेतला आणि खायला सुरुवात केली. हे काय, आता पुन्हा डावीकडचं जड झालं, थांबा डावीकडचं खातो, थांबा परत भरतो मी आता दोन्ही पारड्यांमध्ये लोणी. असं म्हणून पुन्हा दोन्ही पारड्यांमध्ये लोणी भरलं आणि ज्या बाजूला लोणी जास्त झालं होतं ते लोणी पुन्हा खायला लागला. अरे आता डावीकडचं जास्त झालं म्हणून डावीकडचं खाल्लं, अरे आता उजवीकडचं जास्त झालं म्हणून उजवीकडचं खाल्लं. असं करत करत माकडानं दोन्ही पारड्यातलं लोणी खाऊन टाकलं. दोन्ही बोक्यांच्या लक्षात आलं की हा आपल्याला फसवतोय, समान वाटे करून देतो म्हणत म्हणत ह्यानं दोन्हीकडचं लोणी खाऊन टाकलंय. माकडानं सुद्धा आपली केलेली युक्ती यांच्या लक्षात आली हे कळल्यानंतर पटकन तिथून पळ काढला आणि सर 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 झाडावर चढून बसलं आणि शेवटी बोक्यांवरती रडत बसायची वेळ आली. बघितलं मित्रांनो, भांडणाचा दुष्परिणाम. दोघं बोके भांडत बसले लोण्याच्या गोळ्यासाठी आणि तिसराच माकड येऊन ते सगळं लोणी खाऊन गेला. यालाच म्हणतात दोघांचं भांडण आणि तिसऱ्याचा लाभ.